नमस्कार सर्वांना, गोल्डन डायरीज 708मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. बाहेरगावहून आलेले लोकसुद्धा अगदी आवडीने हे महाराष्ट्रीयन पदार्थ खात असतात आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक नाश्ता सेंटर आणि हॉटेलमध्ये मिळणारी खूप जास्त प्रसिद्ध असणारी मस्त चमचमीत झणझणीत आणि छान तर्रीदार मिसळ आपण इथे पाहणार आहोत. इथे मी घरीच अगदी बारीक असे गावठी मठ असतात ते अर्धा वाटी मठ रात्रभर पाण्यात भिजत घातलेले आहे. सकाळी हे एका चाळणीत ओतून पसरवून असे संध्याकाळपर्यंत झाकून ठेवायचे आहे. आता उन्हाळ्याला थोडी थोडी सुरुवात झालेली असल्यामुळे 7 ते 8 तासातच याला खूप छान असे बारीक मोड आलेले आपण पाहत आहात. खूप छान असे हे बारीक मोड आलेले आहेत. आता 1 ते 2 पाण्याने आपण हे मठ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या मसाल्याच्या तयारीला लागायचं आहे. इथे मी मसाल्यासाठी 2 कांदे मध्यम आकाराचे उभे उभे असे चिरून घेतलेले आहेत. 2 कांदे आपण छान चिरून घेतल्यानंतर पूर्ण मसाल्याची आपण पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली आहे. साधारण 1 इंच आलं आपण इथे पूर्ण साल काढून छिलून घेतलेलं आहे. त्यानंतर साधारण थोडासा एक मध्यम आकाराचा टोमॅटो असतो तो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हा इथे अखंड असा गावठी लसूण मी घेतलेला आहे आणि साधारण 3 टेबलस्पून खोबरं आपण इथे घेतलेलं आहे. खरं तर खडे मसाल्यांमुळे आपल्या मिसळची चव जी असते ती द्विगुणित होत असते, दुपटीने वाढत असते. त्यामुळे खडे मसाले ह्यात आपण वापरायचे आहेत. मी इथे 1 टेबलस्पून अशी बडीशोप, 4 लवंगा, 4 मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र असे घेतलेले आहे. ह्याऐवजी तुम्ही थोडीशी खसखस, तीळ, थोडेसे धणे हे सुद्धा तेलात फ्राय करून घेऊ शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यात पाहिजे तसे खडे मसाले घालून ह्याची चव अजून दुपटीने वाढवू शकता. आता रंगासाठी इथे मी कश्मीरी लाल मिर्च आधीच 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवून ठेवलेली होती. ही छान भिजली की त्याच्याने वाटणात रंगही आपला छान येत असतो. मग थोडंसं तेलामध्ये मंद गॅसवरती आपण हा कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. परतून झाला की थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचा आहे. थोडंसं जे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे ते सुद्धा मंद गॅसवरती थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपण छान आता एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे आहे. हे खडे मसालेसुद्धा आपण थोड्याशा तेलावरती किंवा तेल न टाकतासुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. हे सर्व मसाले आपण एका ताटात काढून घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये हे सर्व मसाले टाकून त्याच्यानंतर आपण जी भिजवलेली कश्मीरी मिर्च होती तर तीसुद्धा त्यामध्ये ॲड करून मिक्सरमध्ये आपण मस्त बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या वाटणाला खूप छान असा रंग येणार आहे. तुम्ही कश्मीरी मिर्च अशी जर नसेल तर कश्मीरी मिर्च बाहेर जे रेडीमेड तिखट असतं ते सुद्धा त्याऐवजी वापरू शकतात. थोड्याशा इथे आपण तेल थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्या भाजीला तर्री येण्यासाठी थोडं तेल जास्त घ्यायचं आहे. मुळात आपण खोबरं टाकल्यामुळे मूळचं अंगाचं तेल जे असतं ते भाजीला उतरत असतं. इथे आपण तेलामध्ये हे सगळे मसाले खूप छान असे परतून घ्यायचे आहे. तमालपत्र टाकायचे आहे. घरामध्ये माझ्या धने जिरे पावडर ऑलरेडी होती म्हणून मी धणे तसे न टाकता धने जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग असं सर्व मसाले त्यात ॲड केलेले आहेत. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि पूर्ण त्याचा कच्चेपणा म्हणजे मी जेव्हा कोथिंबीर, टोमॅटो, आलं हे कच्चंच घातलेलं असल्यामुळे हे 5 ते 8 मिनिटांसाठी मी मंद गॅसवर हा मसाला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून परतून घेतलेला आहे. आता आपले हे गावठी मठ होते हे आपण त्याच्यात ॲड करायचे आहे. चवीपुरता मीठ वरतून घालायचं आहे आणि ह्यात गरम पाणी ओतायचं आहे. सर्व मसाला छान लागलेला असला की ह्या गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला अप्रतिम चव येत असते आणि भाजीला तर्रीही खूप छान सुटते. गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि त्या रश्श्याला अर्क येतो मिसळीचा. घरात अतिशय सुगंध मस्त असा सुटलेला आहे आणि आपली तर्रीदार मिसळ इथे बनण्यासाठी आपण वरतून गरम पाणी घालायचं आहे लागलं तर, त्याच्यात थंड पाणी तुम्ही ॲड करायचं नाही आहे. आता नाशिकमध्ये जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक ठिकाणी हॉटेलमध्ये जेव्हा आपण मिसळ खायला जातो, मग ते साधनाची मिसळ असो, पेरूची वाडी असो, कॉलेज रोडची तुषारची मिसळ असो, तर ह्या सगळ्या ठिकाणी पापड हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटतच असतो. म्हणून मी मिसळीसोबत मस्त इथे पापडसुद्धा तळून घेतलेले आहे. आणि आता ही आपली मिसळ तुम्ही पाहू शकता, याला रंगही खूप सुरेख आलेला आहे, तर्री पण खूप छान आलेली आहे.
यात एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर असा काळा रस्सा नको असेल तर तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता हा अगदी कमी घाला आणि कश्मीरी लाल मिरचीचा एकतर त्याच्यात वापर करा किंवा मग कश्मीरी लाल तिखट जे बाहेर भेटतं ते तुम्ही वापरा. आता इथे आपण ही मस्त आपली तर्रीदार मिसळ एका ताटामध्ये छान अशी सर्व करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मी कांदा, लिंबू, दही, इमरती, सॅलेड, पापड, थोडीशी शेव आणि एक वाटी गरमागरम तर्रीसह मी ही डिश तुमच्यासाठी खास सर्व केलेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी पाहण्यासाठी गोल्डन डायरी 708ला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा लवकरच आपण भेटूया अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीसह. खूप खूप मनापासून धन्यवाद.